नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आज 100% सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. बैलपोळ्याच्या निमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आदितीताई तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची गोष्ट, आज बैलपोळ्याच्या निमित्त सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपयेचा हप्ता नक्की देण्याचं ठरवलेलं आहे. राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता 100% येणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 100% जमा होणार आहे आणि काही लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी झालेली आहे, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना अपात्र करत जात आहेत. म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे नक्की पहा. राज्यातल्या ज्या लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही, त्या लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी नक्की लिंक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला 1500 रुपयेचा मेसेज आज रात्री 12 वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना लवकरच जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची डीबीटीच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की सर्व लाडक्या बहिणींना आज 100% या 12 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आणि कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आणि आता कोणत्या ठराविक बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत नक्की पहा. राज्यातल्या कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे नक्की पहा. सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ हा लक्ष देऊन बघा. राज्यातल्या ज्या लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि त्यांच्याकडं फोर व्हीलर आहे, अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जात आहे. म्हणजेच राज्यातल्या काही लाडक्या बहिणींना अपात्र करून लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद करण्याचे सरकारने ठरवलेले आहे. आणि आता काही दिवसानंतर सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयेचा हप्ता देऊ अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आदितीताई तटकरे यांनी मोठ्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे की पात्र ठेवून सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयेचा लाभ देऊ अशी घोषणा केली होती, ती त्यांचा शब्द पक्का ठरणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींना आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र का केलं गेलेलं आहे नक्की पहा. ज्या लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असूनसुद्धा त्या लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे बघा, त्यांच्या नावावरती 2 एकर लावून त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी व लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या घरामध्ये 5 एकरपेक्षा सर्व कुटुंबातील नागरिकांना व सर्व लाडक्या बहिणी असतील असे नागरिक असतील असे कुटुंबामधले आता रेशन कार्डची eKYC केल्याबद्दल तुमची ऑनलाईनच्या सहाय्याने सर्व दाखवलं जातं, मगच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद झालेला आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही. का बरं मिळत नाही तर त्या लाडक्या बहिणीचं अपात्र करण्याची तीव्रता वाढण्यात आलेली आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आज 100% पैसे जमा होणार आहेत बघा. राज्यातल्या लाडक्या बहिणींना ठराविक बँका सांगितलेल्या आहे. ज्या लाडक्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं आहे त्या लाडक्या बहिणींचं पोस्टामधले पैसे कट होत चाललेले आहेत. म्हणजे राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं आहे त्या लाडक्या बहिणींना आपलं अपलोडिंग म्हणजे जास्त प्रमाणात प्रॉब्लेम होत चाललेला आहे. पोस्टाच्या खात्यामध्ये जास्त खातं असल्यामुळे नागरिकांचे जास्त खातं म्हणजेच पोस्टाच्या खात्यामध्ये असल्यामुळे त्या नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होत चाललेला आहे. तरी ठराविक बँका सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेल्या आहेत, तरी त्या लाडक्या बहिणींनी ठराविक बँकांमध्येच खातं काढायचं आहे, म्हणजेच तुमच्या पैशाचा प्रॉब्लेम होणार नाही. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत. काही लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का नाही हे कळतच नाही, कारण त्या लाडक्या बहिणीने आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नसल्यामुळे त्या लाडक्या बहिणींना पैसे आले का नाही हे कळतच नाही. त्या लाडक्या बहिणींना आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे, म्हणजेच तुम्हालासुद्धा उपयुक्त पडलं जातं. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंकच केलेला नाही आणि सरकारच्या माध्यमात कळण्यात येते की सर्व लाडक्या बहिणींनी हे नक्की काम करून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काम बघा, ज्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं गेलेलं आहे ह्या कामामुळे त्या लाडक्या बहिणींनी आता लक्ष देऊन बघा. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं गेलेलं आहे, कारण ज्या लाडक्या बहिणींचं आधार कार्डवरती एक नाव आहे आणि बँक खात्यावरती एक नाव आहे, अशा प्रकारे त्या लाडक्या बहिणींचं नावामध्ये दुरुस्ती केल्या नसल्यामुळे त्या लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचं 1500 रुपयेचा हप्ता देण्यास मना केलेला आहे. म्हणजे त्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता लवकरच येणार आहे. अनेक लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार असा प्रश्न पडलेला होता, परंतु या 12 जिल्ह्यांमध्ये 100% आज जमा होणार आहेत. आज 35 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता नक्की. राज्यातल्या लाडक्या बहिणींना आता डीबीटीचे बटन दाबलेलं आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज 100% लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता 100% हे हप्ते जमा होणार आहेत नक्की पहा. राज्यातल्या लाडक्या बहिणींना का अपात्र केलेलं आहे? सरकारच्या माध्यमातून गरजू आणि गरीब या लाडक्या बहिणींना ही योजना चालू करण्यास सुरुवात केलेली होती, परंतु सरसकट राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना मिळत होता, परंतु काही लाडक्या बहिणींना ते 4 हप्ते मिळाले होते. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींना वाटू लागलं होतं की आता सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आता सरसकट पैसे मिळणार आहेत. परंतु लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी गरीब आणि गरजू लाडक्या बहिणी आहेत त्याच लाडक्या बहिणींसाठी ही योजना आता सरकारने घोषणा केलेली आहे. ही योजना आता कमीत कमी 5 ते 6 वर्षे चालण्याची घोषणा अशी केलेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना सांगितलेले आहे की कमीत कमी 4 ते 5 वर्षे ही योजना सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. म्हणजेच आता ज्या लाडक्या बहिणी गरजू आणि गरीब लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून हप्तासुद्धा वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयेचा लाभ मिळत होता त्या लाडक्या बहिणींना इथून पुढं 2100 रुपयेचा लाभ मिळणार अशी घोषणा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. आणि आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या लाडक्या बहिणींचं 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळू शकतो. त्या लाडक्या बहिणींनी आपला फॉर्म भरून त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. राज्यातल्या लाडक्या बहीण योजनेमध्ये अनेक लाडक्या बहिणींना पडताळणी कारण केली. ज्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत होते त्यामध्ये काही पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. जवळपास 19 ते 21 हजार पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी केली. त्यामध्ये जवळपास 19 ते 21 हजार पुरुषांनी लाभ घेतलेला पडताळणीमध्ये कळून आलं. त्या राज्य सरकारच्या माध्यमातून आता सर्व लाडक्या बहिणींना अपात्र केलं आणि गरजू आणि गरीब या लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून हप्ता देण्याचे ठरवले. राज्यातल्या कोणत्या बँकांमध्ये महत्त्वाच्या हे पैसे जमा होणार आहेत नक्की पहा. सर्व लाडक्या बहिणींनी आता आपली महाराष्ट्र बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, नंतर ना ICICI bank आहे, युको बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, पंजाब अँड नॅशनल बँक आहे, SBI bank आहे, बँक ऑफ इंडिया आहे, नंतर ना bank of central of India आहे. अशा अनेक बँक आहेत, महाराष्ट्र बँक आहे. सर्व लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाच्या बँका असं चालणाऱ्या, म्हणजे त्या बँकांमध्ये प्रॉब्लेम झाला नाही असा पाहिजे. अशा लाडक्या बहिणींनी अशा बँकेमध्ये आपलं खातं उघडायचं आहे आणि त्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता 100% जमा होणार आहे. आणि आता राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना वाटू लागलेलं आहे की सरकारच्या माध्यमातून पैसे येते आणि सरकारच्या माध्यमातून कटिंग होऊन जाते. म्हणजे पोस्टातल्या अनेक लाडक्या बहिणींचे, काही लाडक्या बहिणींचे 1500 झालेत, काही लाडक्या बहिणींचे 2000 रुपये झालेत, अशा पद्धतीने कटिंग होत आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आता सोयीस्कर बँका, चांगल्या ज्या बँका चालणार आहेत त्याच बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचं खातं उघडा आणि लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्या बँकेमध्ये वितरित होईल. तरी सर्व लाडक्या बहिणींना मग तर काळजी लागणार नाही. आणि कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये 100% लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे, लक्ष देऊन बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व लाडक्या बहिणींनी आता या 12 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणी असतील तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. चला आता आपण बघूया जिल्ह्यांची यादी. पहिला आहे बघा अकोला आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, लातूर आहे, जालना आहे, त्यानंतर आहे नांदेड आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, परभणी आहे, उस्मानाबाद आहे, गडचिरोली आहे. अशा 12 जिल्ह्यांमध्ये 100% लाडकी बहीण योजनेचा हप्ता आज सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याचं ठरवलेलं आहे. आज बैलपोळ्याच्या निमित्त, सणाच्या निमित्त सर्व लाडक्या बहिणींना मुहूर्त निघालेला आहे. त्या मुहूर्तावर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% आता 1500 रुपयेचा हप्ता जमा होणार आहे. तरी ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्यांनी नक्की घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.